आमचा वाटा कुठाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो? आम सांगे संविधान, आम सांगे संविधान, भक्षोनी आरक्षण, भक्षुनी आरक्षण.
कुणबी समाज उन्नती संघ हात मारेल त्या त्यावेळेस या लोककला आपल्या परीने ह्याच्यापेक्षा अजून 10 पटीने सुद्धा या ठिकाणी येतील अशी मला या ठिकाणी आशा वाटते. आणि या ठिकाणी आता थांबतोय, परंतु आपल्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून लोकप्रिय दोघे नमन मंडळाच्या वतीने धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. कलावंतांना या ठिकाणी विनंती आहे, या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे. सर्व संघटनांचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. जे बोलणार आहेत त्यांना विनंती आहे फक्त महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर कुणबी समाजोन्नती संघ. सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
आम्ही दर्यावर करतो मासेमारी.
सारे मिळून समाज बांधवानो, हक्क आरक्षणाचा मागा हो.
मिळून समाज बांधवानो, हक्क.
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा.
आला रे, आला रे, आला रे, ओबीसी राजा आला रे, आला रे. आमच्या मातीचं राजकारणाचं शिक्षणाचं.
मुंबईच्या आझाद मैदानामध्ये ओबीसी बचाव आरक्षण आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये कोकणातील कुणबी समाज आता मोठ्या संख्येने उतरलेला आहे, एल्गार केलेला आहे. कोकणातील पारंपरिक लोककला नमन, झाकडी, गोंधळ, भारूड, शेतकरी नृत्य अशा विविध प्रकारे आयुध घेऊन रावण, शंखासुर यांचा आक्रोश करून कुणबी समाज हा आता मैदानात उतरलेला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरती आज 9 ऑक्टोबरला मोठ्या संख्येने, प्रचंड संख्येने युवक बंधू भगिनी उपस्थित राहिलेले आहेत. कुणबी समाजाचा एल्गार सरकारला नक्की जाग आणेल. कुणबी नावाने बोगस नोंदणी करून 2 सप्टेंबरला एक GR काढलेला आहे आणि त्याद्वारे मराठा समाजाला कुणबी म्हणून त्याची घुसखोरी या ओबीसीमध्ये होणार आहे आणि हे थांबवण्यासाठी कुणबी समाज आक्रमक झालेला आहे. जय कुणबी, जय ओबीसी.